आज आपण करणार मोहरीच्या पानांची भाजी करणार आहोत. त्याला पंजाबी लोक म्हणतात, सरसोची भाजी म्हणतात. तिला कापून उकळून ठेवलेली आहे मी. त्याला लागणारं साहित्य दोन टेबलस्पून मी मकाचे पीठ घेतलेलं आहे, थोडं अद्रक आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि शिजेपर्यंत आपण भाकरीची तयारी करूया. पण सरसोची भाजीवर मकाची भाकरी छान लागते, त्याच्यावर तयारी करूया आपण आता. मकाच्या भाकरीचे पीठ भिजवलेले पाणी गरम करून मी त्याचं चांगलं मिळवून घ्यायचं. मक मक्याची भाकरी गरम गरम मीठ पीठ भिजवून घ्यायचं आहे. सेम बाजूची बाजूची भाकरी आणि माझी भाकरी भिजत टाकलेलं आहे ना मी जवळची भाकरी, तसं सेम पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ती चांगली शिजलेली आहे, मस्त गाळ झालेली आहे. तिला थंड म्हणजे ते गाळून घ्यायची, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करायची. अद्रक मिरची घालून मिक्सर तिला बारीक करायची आहे. मकाची भाकरी टाकलेली केलेली आहे मी, बघू शकता सुंदर आलेली भाकरी मस्तपैकी. काय मस्त फुगली बघा भाकरी, मग छान फुगली आहे मकाची भाकरी, सुंदर फुगली बघा ना, काय मस्त आली ना. ही भाकरी दोन दिवस टिकते, खराब होत नाही काही, उद्या तशी मऊ राहणार ही भाकरी. का मस्त आली बघा, कलर वगैरे खूप छान आला. आणि सागाच्या भाकरीबरोबर भाजीवर भाकरी छान लागते, मोहरीच्या पाल्याची भाजीबरोबर ही भाकरी मस्त लागते. पंजाबी स्टाईल करायची ना आपल्याला. त्याला भाजी शिजून झाली तर तिला वाटून तिला फोडणीला घालायचे. तर पाणी पण गाळून घेऊया. पाणी फेकायचं नाही आपल्याला, परत लागणार आहे ना पाणी. आता त्याच्यामध्ये मिरची अद्रक टाकून वाटून घ्यायचं आहे, मीठ टाकून मिक्सरमध्ये अद्रक आणि मिरची टाकून वाटून घ्यायचं आपल्याला. हे दोन पळ्या तेल टाकायचं, जिरं घालायचं, आणि याच्यामध्ये वाटलेल्या पा भाजी घालायची. कांदा घालू शकता, मी कांदा साधून घातलेला नाही आहे. कांदा बनवले रंगामध्ये येईपर्यंत शिजवल्यानंतर मग पाला घालायचा आहे, टाकलेली भाजी घालायची आहे. मी कांदा नाही घातलं, मी घातलेलं आहे. आणि का मस्त आलेला कलर बघा ना, सुंदर दिसतोय ना. थोडा हिंग घालायचा, जास्त नाही, थोडंसं घालायचं आहे. पाणी काढलेले काढायचे, टाकलेलं पाणी काढलेलं ते टाकायचं, चांगलं खूप भाजी शिजवून द्यायची. त्याच्यावर मीठ घालायचे चवीपुरता थोडंसं, कारण भाजी उष्ण असते ना. मकाचे पीठ काढलं की मिक्स करून टाकायचं, तिथे गुढं होतं कामा नये. गॅस कमी करायचा, चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला ते. आपली भाजी तयार झाली झालेली आहे. याच्यामध्ये तुम्ही खाताना घेत सर्व करताना त्यामध्ये लोणी किंवा तूप किंवा दही घालून घालू शकतात, कारण भाजी उष्ण आहे ना, म्हणजे जास्त उष्णतेला हे होईल ना, त्रास होतो, म्हणून या खा सर्व करताना त्यामध्ये लोणी, तूप किंवा दही घालून घालू शकतात. भाजी फार चविष्ट लागते, फार सुंदर लागते. तुम्ही ट्राय करून बघा. याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. आणि या मकाच्या भाकरी बघ किती सुंदर आलेली, मऊसूत आलेली, एकदम सुंदर आलेली आहेत भाकरी. मी बघू शकताय, एकदम मऊसूत आलेली भाकरी. मकाची भाकरी आणि सरसोची भाजी खूप छान लागते. पंजाबी स्टाईल बनवलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. उद्या उद्या माझी भाकरी खराब होणार नाही. व्हिडिओ आवडले शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.